ठाणे जिल्ह्यातील ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र 100 न्यूज चॅनल सबस्क्राईब करा. आमच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
ग्रामपंचायतींनी वार्षिक आराखड्यात वृत्तपत्र खरेदीसाठी 10,000 रुपयांची तरतूद करावी. राज्य अधिवेशनात प्रदेशाध्यक्ष वसंत मुंडे यांनी मांडलेले ठराव सर्वानुमते मंजूर. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबईच्या राज्यव्यापी अधिवेशनात प्रत्येक ग्रामपंचायतींनी वार्षिक आराखड्यात वृत्तपत्र खरेदीसाठी 10,000 रुपयांची तरतूद करावी आणि पारदर्शक कारभारासाठी जिल्हा व तालुका विविध शासकीय समित्यांमध्ये पत्रकारांना सदस्य नियुक्ती द्यावी, यासह अनेक महत्त्वपूर्ण ठराव प्रदेशाध्यक्ष वसंत मुंडे यांनी मांडलेत. ते ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आलेत. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे राज्य पातळीवरील अधिवेशन चिंचवड, पुणे येथे मोठ्या थाटात पार पडलंय. या अधिवेशनात पत्रकारांच्या प्रश्नावर चर्चा करण्यात आली. यावेळी अधिवेशनाच्या खुल्या सत्रात प्रदेशाध्यक्ष वसंत मुंडे यांनी मांडलेले महत्त्वपूर्ण ठराव टाळ्यांच्या गजरात हात उंच करून उपस्थित 2000 पत्रकारांनी मंजूर केले. ग्रामपंचायतींनी वार्षिक आराखड्यात गाव तिथे ग्रंथालय या धोरणानुसार वृत्तपत्र खरेदीसाठी वार्षिक 10,000 रुपयांची तरतूद करावी, यासाठी सरकारने आदेश करावा, ज्यामुळे राज्यातील 30,000 ग्रामपंचायतीच्या माध्यमातून वृत्तपत्रांना आर्थिक पाठबळ मिळेल, असे विविध महत्त्वपूर्ण ठराव प्रदेशाध्यक्ष या नात्याने वसंत मुंडे यांनी मांडलेत. त्या सर्व पत्रकार तालुका, जिल्हा आणि राज्य कार्यकारिणीने मंजुरी दिली आहे. त्यावेळेस राज्य सरचिटणीस विश्वास आरोटे, कोकण प्रदेशाध्यक्ष नितीन शिंदे, राज्य प्रसिद्ध प्रमुख नवनाथ जाधव इत्यादी मान्यवर उपस्थित होते. मुरबाड प्रतिनिधी शंकर करडे.